नमस्कार मंडळी, मी सर्वेश शेवरे, हॅशटॅग swargnagari kokan या आपल्या कोकणी यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आपल्या गणपती बाप्पाच आगमन झालेलं आहे दोन हजार पंचवीस. दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा आपल्या घरी गणपती बाप्पा बसलाय. तर झाले सर्व तयारी, बहुतेक सकाळी इंट्रो शूट करता आला नाही कारण सर्व धावपळ होती. तर आता इंट्रो शूट करतोय आणि थोड्याफार सकाळी व्हिडिओ क्लिप काढून ठेवल्या होत्या, तर त्या पाहायला मिळतीलच तुम्हाला व्हिडिओवरती. तर आज मजेदार व्हिडिओ होणार आहे सर्व आरतीचे वगैरे आणि खूप मजा येणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा मंडळी. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
काय पाहिजे?
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आयुष आयुष भाऊ तू आण. दे इकडे दे.
पेन पेन एक परत नाही बरोबर बोलतो.
चला या.
शेवटच्या दिवशीला ठेवायचं.
ए कुठं आहे?
हा नाव पैसे आले त्यांच्या.
आहे ना पोरगा काय इकडे इकडे.
नाही नाही रे,
हे लागलं
उभी काढ ना, उभी नको, आपल्या इकडे काढ आधी अशीच चल. बस बस.
गणपती बाप्पा
मोरया.
लाईट ऑन आहे.
शुभम वाट मला जागा दे. सर्वेश नीट उभा राहा.
लवकर हात दुखत आलं माझं.
बोललीला तुम्ही आता आली.
तू ऐकायला नको तुला.
सौरभ जास्त स्पेस फुल होऊन झालं. हल्दीचा लावला हा.
सावकाश चल. चल.
आहे कशी आहे कशी पाठ टाकून.
सावकाश.
मंडळी आता आलोय मी कुड्याची पानं काढायची नैवेद्यासाठी, नैवेद्य द्यायला, आणि चवळीचं पान पण काढायचं आहे. आता ते काढून घेतो आणि नैवेद्यासाठी. ते कुड्याची पानं काढले, आता जाऊया चवळीचं पान कापूया. बघा सौरभ बघा कुर्ता घालून आलाय. म्हणजे ही यावर्षीची टी शर्ट छापली आम्ही गणपतीसाठी, तर कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. बघा आपल्या घराच्या बाजूलाच आहे ना चवळीची पान, इथे चवळ येते दरवर्षी. चवळीचं पान कापूया एक आणि एक कापूया दोन. चला मंडळी आपल्या घरचा बाप्पा दाखवतो तुम्हाला. आणि तीन दिवसापासून आम्ही दोघं आहे ना, मी आणि सौरभ, तीन दिवसापासून आम्ही मकर बनवतोय गणपतीसाठी. एक छोटासा सीन बनवलाय जो की जुन्या घर जुनी घरे असायची मातीची, तर तो असा एक देखावा बनवलाय. तर तुम्ही सांगा बघून कसा वाटतोय तो. चला घरी गणपती दाखवतो तुम्हाला.
इकडे घराला पेंटिंग वेंटिंग पण केली थोडीशी. इकडे बघा, हे घर आहे आमचं आणि हॉल आहे. हॉलमध्ये हे असं पेंटिंग केलंय आणि ही एक डिझाईन मारले. कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा. आणि इकडे आपला गणपती बाप्पा आणि हा आहे तो आपला एक देखावा तयार केलाय जो की हे बघा. आणि हा आहे आपला दोन हजार पंचवीसचा गणपती बाप्पा. आणि हे जुन्या पद्धतीचं आपण मखर बनवलंय बघा. म्हणजे हे भिंत आहे मातीची, एक मातीची भिंत. आणि हे जे आपली वटई असायची जुन्या घरांना, मातीची जे कौलारू मातीची घर असायची, त्याचा एक छोटासा देखावा तयार केलाय. ही वटई दाखवले. आणि इकडे बघा, ही दिवा ठेवण्यासाठी जागा असायची, त्याला साना म्हणायचे, साना देवली. त्याच्यात त्याच्यामध्ये दिवा ठेवायचे लोक, पहिले लोक. हे आपल्या घड्याळ. आणि इकडे बाजूला मी बत्ती लावली जुन्यातली, तर ते आता काम करत नाही पण ती ठेवली होती, तर ती पण लावली. म्हणून आतमध्ये आत आतमध्ये आम्ही बल्ब सोडला एक लुक येण्यासाठी. आणि ही आपली लाकडी खिडकी बघा, जुन्या लाकडापासून ती बनवली आणि इथं लावली. आणि ही एक साईडची भिंत, तर असं हे बनवलं. आणि इथं बघ वरती बघा, एक खुटी असायची, जे पण काही कपडे वगैरे पिशव्या वगैरे अटकवायला आहे ना, तर ही पहिली खुटी असायची, तर ती पण आम्ही त्याच्यात लावले. अशा पद्धतीचा आपलं यावर्षीचं मखर बनवलंय. कमेंट करून नक्की सांगा कसं झालंय.
तुझे कारणी देह माझा पडावा उभे
रघुनायका मागणे.
हो, काढतील हलवता.
मोरया मोरया.
काय माणूस आहे रे, हलवता.
अरे खरोखर मला वाटलं भारतीय काय. हा, मस्त एकदम.
काय मारली तो? बरोबर काय?
आव्या आव्याचा जुना घर आहे.
काय डोका बिरला काय तुमचा?
ही पहिल्या काळातलं घर आहे.
अरे मेंटल नाही त्याच्यात.
अरे अरे.